स्वागत है. हम एक बार फिर अपने 11वें सत्र में पहुंच चुके हैं. भरी भारी तैयारी के साथ आए हैं, हर स्टेज के साथ में, और सारे सब चीज़ों का ब्यौरा देने के लिए हमारे सेक्रेटरी मनोज पिल्लई को मैं बोलूँगी कि आप एड्रेस करें इनको और
सगळेजण आज वेळात वेळात टाईम काढून आल्याबद्दल मी संस्कृती युवा प्रतिष्ठान ट्रस्ट व प्रताप सरनाईक फाउंडेशनच्या वतीने आपल्या सगळ्यांचा मनपूर्वक आभार. आता जे मागे जे दृश्य दिसत आहे ते एक आर्ट गॅलरी उभारण्यात आलं आहे. राजा रवी वर्मा पूर्वीच्या काळात असे लिथोग्राफी प्रिंटिंग हे जर्मनीमध्ये आणि युरोपमध्ये दिसायचे. राजा रवी वर्मा हे प्रथम व्यक्ती आहे ज्यांनी हे लिथोग्राफी प्रिंटिंग आपल्या देशात आणलं आहे. आणि हे जेवढे जुने आहेत ना, आज जर्मनला जे प्रिंटिंग व्हायचे हेच टेक्नॉलॉजी त्यांनी इंडियामध्ये आज एक 90-100 वर्ष अगोदर आपल्या इंडियामध्ये घेऊन आले. त्यांचा जन्म केरलामध्ये ट्रावणकोर तिरुवनंतपुरममध्ये झालेला. त्यांनी नंतर देशासाठी भरपूर ठिकाणी त्यांनी त्यांची लिथोग्राफी प्रिंटिंग हे देशामध्ये त्यांनी सगळे शिक्षण संस्था असून द्या किंवा गव्हर्नमेंट संस्था असून द्या, तिथे तुम्हाला सगळे सरनाईक सरांनी पुढाकार घेऊन हे ओरिजिनल प्रिंट आज आपल्याला उपवन या परिसरामध्ये आणले, त्याबद्दल सरांचा खूप खूप आभार. आणि हे म्हणजे आपले ठाणेकर व जे कोण येणार आहे त्यांना जे आपण आज गुगलमध्ये किंवा आपण पेपरामध्ये जे वाचले आहेत आणि प्रिंट आहे ते ओरिजिनल प्रिंट आपल्याला सगळ्यांना पाहायला भेटेल. आपल्या माध्यमातून आपण सगळ्यांना हेच आवाहन करा की जास्तीत जास्त लोक इथे येऊन ते प्रिंटचं हे घ्यावे. आणि हे जे दिसतंय हे परिसर आर्ट वर्कशॉपसाठी ठेवले आहेत. ह्याच्यामध्ये विविध आर्ट वर्कशॉप होणार आहे लहान मुलांचा, तेही तुम्ही आपल्या माध्यमातून सगळे मुलांना व पेरेंट्सला सांगा की इथे 3 दिवस आर्ट वर्कशॉप होणार
आहे उद्यापासून. माझं नाव अमर अरविंद रेड्डी आणि आता जे एक्झिबिशन जे होणार आहे त्याच्यामध्ये तुम्हाला 100पेक्षा जास्ती तुम्हाला लिथोग्राफ बघायला मिळणार आहे. त्याच्यामध्ये रवी वर्माच्या प्रेसमधनं जे निघालेली सगळ्यात पहिली प्रिंट आहे 1894ची, ती सुद्धा आहे. तुम्हाला जवळपास 4-5 प्रकारचे वेगळ्या वेगळ्या लक्ष्मी आपण म्हणजे आपण साधारणतः एकच लक्ष्मी बघतो, पण अशा 4-5 वेगळ्या व्हरायटीच्या लक्ष्मीज आहेत, 2-4 व्हरायटीच्या सरस्वती आहेत. आवर्जून बघा, कारण खूप वेगळ्या वेगळ्या पद्धतीमध्ये आहे. आपल्याला ठराविकच जे माहिती आहे त्या ठराविक माहितीपेक्षा हे त्याच्या पलीकडे आहे. आणि प्रत्येक लिथो एक वेगळी स्टोरी सांगेल आपल्याला. आणि त्याच्यासोबत आता म्हणजे जास्ती लोक असल्यामुळे आम्ही त्याच्या खाली नाव लिहिणार आहे आणि त्याचा QR code असणार आहे. तो QR code scan केला की त्यांची माहिती तुम्हाला मिळून जाईल. म्हणजे जेणेकरून म्हणजे लोकांना जास्ती वेळ थांबायची गरज नाही पडणार आणि गर्दीसुद्धा कमी होऊ शकेल किंवा चांगली मॅनेज होऊ शकेल. त्या दृष्टिकोनातनं आम्ही त्याच्यामध्ये आता महाभारतची सिक्वेन्स आहे, रामायणाची पण सिक्वेन्स आहे, देवी देवतां पण आहेत आणि जनरल सब्जेक्ट्स पण आहेत. म्हणून असे बरेच आहे. म्हणजे प्रत्येकाला आवड जशी असेल त्या हिशोबाने त्यांनी ते बघून त्याचा आनंद घ्यावा एवढीच इच्छा आहे.
आभार व्यक्त करतो, कारण असे कलावंत आपल्या ठाण्यातील ह्या संस्कृती आर्ट फेस्टिवलमध्ये भेट देतात. त्यांचे जे काही कलादालन आहे त्या कलादालनाला आपण प्राधान्य देतो. आमचे रेड्डी साहेबांचा अजून दुसरा परिचय म्हणजे ठाण्याचे जिल्हाधिकारी अरविंद रेड्डी होते, त्यांचे हे चिरंजीव आणि कलेवर प्रेम करणारे अशी ही मंडळी. आणि त्यांचं आर्ट गॅलरीच्या माध्यमातून जे प्रदर्शन फ्रेम्स आपण ठेवतोय किंवा जी राजा रवी व्यास या नावानं जे एक देशामध्ये एक ब्रँड झालेलं आहे, त्या ब्रँडची जी प्रदर्शनी आहे, म्हणजे त्यात रामायण, महाभारत, शंकराच्या म्हणजे मिशीवाले शंकर वगैरे आपण फार कमी प्रमाणामध्ये बघायला मिळतं. किंवा आत्ताचे सिनियर सिटीजन्स ज्यावेळेस शाळेमध्ये होते तेव्हा शाळेमध्ये प्रवेश केल्या गेल्या सरस्वतीची एक मोठी तस्वीर आपल्याला मिळायची आणि दिसून यायची. त्या सरस्वतीचं दर्शन घेतल्यानंतरच आपण अभ्यासाला सुरुवात करायचो असं आत्तापर्यंत चालत आलेली ती सरस्वतीची फ्रेम. त्याचबरोबर लक्ष्मी पूजनाच्या दिवशी वापरण्यात येणारी लक्ष्मीची प्रतिमा, म्हणजे याच्यासह अनेक जे चित्र आहे ते आज ह्या प्रदर्शनामध्ये 9, 10, 11, 12, 13 ह्या 4 दिवसामध्ये आपल्याला ठाणेकरांनाच नव्हे तर ह्या प्रदर्शनाला किंवा ह्या फेस्टिवलला भेट देणाऱ्या सर्व अरे भारतीय स्वातंत्र्यापूर्वीच्या ह्या फ्रेम आणि त्या ओरिजिनल फ्रेम्स आहेत. म्हणजे मी आता जे मला कुठेतरी एक आमच्या पत्रकार मित्रांनी दाखवलं की शिवाजीचं स्पेलिंग सुद्धा त्या काळी छत्रपती शिवाजी महाराजांचं स्पेलिंग आहे SHIWAEE असं अशा प्रकारचं असायचं. तर ती त्यांनी मला सांगितलं, मी विचारलं त्यांना कुतूहलाने की असंच कसं स्पेलिंग, तर म्हणजे त्यावेळेस असं स्पेलिंग असायचं. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला एक आकर्षणाचं केंद्र तर असं म्हणावं लागेल, कारण एवढ्या जुन्या फ्रेम्स आपल्याला आज बघायला मिळतात. म्हणजे आता 1994 म्हणजे जवळजवळ 130 वर्षापूर्वीच्या फ्रेम्स. म्हणजे ह्या सगळ्या प्रदर्शनामध्ये आपल्याला ह्या अशा गोष्टी सगळ्या आवर्जून बघायला मिळतात.
मुख्यमंत्र्यांची परवानगी घेतली आणि त्यांनी ह्या प्रकल्पाला खरोखर मान्यता दिली, म्हणून मी गडकरी साहेबांकडे प्रेझेंटेशन देऊ शकलो. आणि मला आनंद ह्या गोष्टीचा आहे की मी गडकरी साहेबांना माझे डेव्हलपमेंटच्या बाबतीत आयडॉल मानतो, की ते राज्याचे PWD आणि MSRDCचे मंत्री असताना ज्या पद्धतीनं ठाण्यामध्ये त्यांनी नितीन काशीचं उड्डाणपूल असू द्या किंवा मुंबईतले 56 उड्डाणपूल असू द्या हे, आणि मुंबई ते पुणे जी सर्व्हिस त्यांनी दिली ह्या रस्त्याच्या माध्यमातून एक्सप्रेसवे, तर ही त्यांच्या काळातील 1995 ते 2000च्या काळामध्ये झालेली डेव्हलपमेंट आहे. आणि त्यामुळे आता वाहतुकीवर जो ताण पडायला हवा होता त्यापेक्षा कमी ताण पडतोय. आणि त्यामध्ये उंच उंच इमारती आहेत, त्या उंच इमारतींवरून आपण घेऊन जाऊ शकत नाही किंवा काही छोट्या इमारती असेल त्याच्यावर घेऊन जाऊ शकत नाही, कारण भविष्यामध्ये रिडेव्हलपमेंट वगैरे होताना त्यांना अडचण निर्माण होऊ शकेल. म्हणजे खाडी किनारा, समुद्र किनारा किंवा नॅशनल पार्क, ह्या तुंगारेश्वर आणि संजय गांधी नॅशनल पार्क किंवा नॅशनल हायवे ह्या परिसरातूनच आपण रोपवे नेऊ शकतो. त्यासाठी सर्वेक्षण करायची एजन्सी म्हणजे DPR बनवण्याचे त्यांनी आदेश दिलेले आहेत, जेणेकरून DPR बनेल आणि DPR बनवल्यानंतर कुठल्या संस्थेनं हे काम करावं हे निश्चित होईल आणि त्या माध्यमातून एकतर BOT तत्वावर किंवा मग केंद्र आणि राज्य शासनाच्या आर्थिक जे पाठबळ आहे त्यातून हा प्रकल्प राबवण्यात शकतो का, की अटल सेतू आहे किंवा कोस्टल रोड आहे, ह्या कोस्टल रोडमध्ये आपण ऑलरेडी कॉलम पोझिशन निश्चित केलेली आहे, ते जमिनीखाली गेलेले आहेत, हेवी कॉलम्स आहेत, चांगले बीम्स त्यावर दिलेले आहेत. आणि अटल सेतूमध्ये जर आपण पॅरलल त्याच अटल सेतूच्या कॉलमवर आपण केबल नेली तर केबल कार नेली तर चालू शकेल का, किंवा आपण जो नरिमन पॉईंटवरून पूर्ण पुढे डहाणूपर्यंत किंवा वाढवण बंदरापर्यंत आपण हा तो कोस्टल रोड नेतोय, तर त्याच कोस्टल रोडवर आपण प्रोव्हिजन करू शकता का कॉलम पोझिशन करून, की जेणेकरून वरनं केबल कार जाईल, खालनं मेट्रो जाईल, गाड्या जातील, अशा पद्धतीचं काही योजना करू शकतो का? ती माहिती जमा करण्यासाठी आणि त्याची सर्वेक्षण करण्याची जबाबदारी त्यांनी सेंट्रल गव्हर्नमेंटच्या एजन्सीकडे देण्याचा सांगितलं. फुटबॉल आमचा रोज असतो, याही वर्षी तेवढाच फुटबॉल होईल असा अंदाज आहे, किंबहुना त्यापेक्षा जास्त वाढू शकतो. आणि येणाऱ्या प्रत्येकाला जेवढं काही कलाविषयक प्राधान्य द्यायचं तेवढं प्राधान्य आम्ही देणार. बरोबर शिवसेनेनं आता महाविकास आघाडी स्थापन केली होती, त्या काँग्रेसकडे सर्वसामान्य मराठी माणूस आशेनं बघत होता की मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा द्यावा. किंबहुना राजकीय पक्षाचे नेते मंडळी कमी, परंतु महाराष्ट्रातील प्रामुख्यानं जे साहित्यकार आहेत, जे पत्रकार आहेत, जे विचारवंत आहेत, त्यांनी गेल्या अनेक वर्षापासूनची मागणी केली होती. किंबहुना साहित्य संमेलनामध्ये किंवा विविध कार्यक्रमांमध्ये हा ठराव पारित केले होते. मला वाटतं की आजपर्यंत साहित्य संमेलनांमध्ये जेवढे साहित्य संमेलन झाले असतील त्या प्रत्येक साहित्य संमेलनामध्ये मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा द्यावा हा ठराव केलेला आहे आणि तो ठराव केंद्राकडे पाठवलेला आहे. मी अभिनंदन करतो नरेंद्र मोदी साहेबांचं, अभिनंदन करतो आमच्या तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचं, देवेंद्र फडणवीसांचं आणि अजितदादा पवारांचं की त्यांच्या कार्यकाळामध्ये, आणि प्रामुख्याने मला अभिमान आहे की एकनाथ शिंदे साहेब राज्याचे मुख्यमंत्री असताना त्यांच्या कार्यकाळामध्ये अभिजात भाषेचा दर्जा मराठीला मिळाला आहे. प्रत्येक मराठी माणसाला अभिमान वाटावा अशी ती बोली भाषा आम्ही मागणी करत होते, ती मागणी पूर्ण झालेली आहे. त्यामुळे संजय राऊत काही म्हणू द्या, संजय राऊत जे बोलतात त्याच्या उलट नेहमी केलं जातं, कारण काहीतरी त्यांना सकाळी सकाळी बोलायचं असतं म्हणून ते बोलतात. परंतु मी उद्योगमंत्री आणि मराठी भाषा मंत्री उदय सामंत यांचं आणि एकनाथ शिंदे साहेबांचं ठाणेकरांच्या वतीनं मनापासून अभिनंदन करतो. महाराष्ट्रातील मराठी जनतेच्या वतीनं अभिनंदन. कधी हा संस्कृती आर्ट फेस्टिवल येतो आणि आम्ही त्याचा आनंद घेतो असं वाटत असतं. तो आर्ट फेस्टिवल सुरुवात होत आहे आणि राज्याचे उपमुख्यमंत्री, ठाणे शहराचे नेते आणि माजी मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेबांच्या हस्ते 5 वाजता या फेस्टिवलला सुरुवात होणार आहे, त्याचं उद्घाटन होणार आहे. आणि प्रामुख्यानं ह्या फेस्टिवलमध्ये सगळ्या जाती धर्माच्या लोकांचं एक रॅली आम्ही काढतोय, त्यांनी स्वागत होईल, स्वागत यात्रा निघेल, त्यामध्ये लहान मुलंसुद्धा शाळकरी सहभागी होतील. अशा प्रकारे चांगलं उद्घाटनाचा कार्यक्रम आम्ही ठेवलेला आहे. 6:30 वाजता शुभा मुद्गल यांचा गायनाचा कार्यक्रम आहे आणि त्यांचा सन्मानसुद्धा एकनाथ शिंदे साहेबांच्या हस्ते होणार आहे. लगेच 11 तारखेला अभिजित भट्टाचार्य यांचा गायनाचा मेन स्टेजवर होईल. त्याचबरोबर 12 तारखेला जो गुलाबी साडी फेम संजू राठोड आहे त्यांचा कार्यक्रम गायनाचा होईल आणि 13 तारखेला जे मिका सिंग आहेत त्यांचा कार्यक्रम होईल. असे मोठमोठे कार्यक्रम घेत असताना पद्मश्री, पद्मविभूषण आणि मोठे मोठे कलावंत या आर्ट फेस्टिवलमध्ये सहभागी होऊन आपली कला सादर करतील. प्रामुख्याने तुम्ही त्या ठिकाणी बघितलं, राजा रवी वर्मा यांचे पेंटिंग्स आहेत, आमचे रेड्डी साहेब या ठिकाणी आलेले आहेत. म्हणजे 19व्या शतकातले आणि 1894 पासूनच्या काही पेंटिंग्स या ठिकाणी उपलब्ध होतील, ठाणेकरांना ते बघायला मिळतील, ह्या फेस्टिवलला भेट देणाऱ्यांना ते बघायला मिळतील. अशा प्रकारचा भरगच्च कार्यक्रम आम्ही या ठिकाणी केलेला आहे. 11 तारखेला राज्याचे मुख्यमंत्री भेट द्यायला येणार आहेत, तर 12 किंवा 13 तारखेला अजितदादा पवारसुद्धा या ठिकाणी भेट देतील. त्यामुळे लाखो लोकांच्या उपस्थितीमध्ये हा फेस्टिवल कसा सक्सेस होईल यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि निश्चितपणे जो आनंद दरवर्षी आमच्या सगळ्या ठाणेकर जनतेला आणि या फेस्टिवलमध्ये सहभागी होणाऱ्या जनतेला मिळतो, त्यापेक्षा आनंद द्विगुणित करण्याचा आमचा प्रामाणिक प्रयत्न आहे.